ओम नमो नारायण. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या अद्भुत अगम्य लीला. आज आपण ब्राह्मणाची काशीयात्रा आणि एका फकीराची कथा ऐकूया. एक गरीब ब्राह्मण पत्नीसह काशीयात्रेस निघाला. प्रभूंचे दर्शन घेऊन त्यांना प्रसाद मागितला. प्रभूंनी शिष्याला कोठीत काही आहे का पाहून येण्यास सांगितले. तो कोठीखान्यात जाऊन पाहतो तर काहीही नाही. परत येऊन त्याने प्रभूंना सांगितले, कोठीतले सामान अगदी संपून गेले आहे, काहीही शिल्लक नाही. त्यानंतर प्रभूंनी दुसऱ्या एका शिष्याला पाठवले आणि सांगितले, कोठीत जे काही हाताला लागेल ते घेऊन ये. त्याला दहा वीस उडदाचे दाणे सापडले, तेवढेच तो घेऊन आला. प्रभूंनी त्या उडदाची कागदात बांधून एक पुडी केली आणि फुले खारकांसहित ती पुडी ब्राह्मणाला देऊन एका डबीत घालून रोज त्याची पूजा करायला सांगितले आणि काशी यात्रेला जाण्यासाठी निरोप दिला. प्रभूंकडून यात्रेसाठी पन्नास शंभर रुपये तरी मिळतील अशा आशेने ब्राह्मण आला होता. त्यामुळे तो मनात जरा खट्टू झाला. त्याची बायको मात्र हुशार होती. तिची प्रभूंवर श्रद्धा होती. प्रभूंच्या प्रसादाने आपली यात्रा व्यवस्थित पार पडणार याची तिला खात्री होती. मार्गात दोन कोसांवर त्यांचा पहिला मुक्काम पडला. तर तिथे ग्रामस्थांनी आदरातिथ्य करून दहा रुपये दक्षिणा दिली. प्रभुप्रसादाचा पहिला अनुभव आला. त्यामुळे अखंड प्रभुचिंतन करत त्यांची यात्रा सुरू झाली. तर पुढे दर मुक्कामी त्यांना अकल्पित द्रव्यप्राप्ती होऊन सर्व यात्रा निर्विघ्नपणे पार पडली. त्यांना कोणताच त्रास झाला नाही, कशाचीच उणीव पडली नाही. यात्रा पूर्ण करून ते माणिकनगरी परत आले. तर प्रभू त्या ब्राह्मणाला हळूच म्हणाले, आमची अनामत ठेव आता आम्हाला परत द्या. तुमचे काम झाले, आता ती ठेव तुम्हाला काय करायची? तेव्हा ब्राह्मणाने डबीतली पुडी काढून प्रभूंना दिली. पुडी उघडली तर उडदाच्या दाण्यांना मोड आले होते. प्रभूंनी ते मोड काढून फेकून दिले. पुढे एक दिवस मुक्काम करून ते पती पत्नी आपल्या गावी परत निघाले. तर वाटेत मुक्कामावर त्यांची सोय न होता उपासमार झाली. एवढी काशीयात्रा पार पडली, मग आजच असे का झाले? तेव्हा त्या ब्राह्मण स्त्रीने नवऱ्याला प्रभूंच्या प्रसादाबद्दल विचारले तर पुडी प्रभूंना परत केल्याचे कळले. तेव्हा ती पुडी म्हणजे प्रभूंचे सामर्थ्य होते, तो त्यांचा कृपाआशीर्वाद होता हे त्यांच्या लक्षात आले. एकदा प्रभू दरबारात एक तेजपुंज कांतीचा फकीर प्रभूंकडे आला. त्याने डोक्याला हिरवा पटका बांधून अंगात झुबा घातला होता.
त्याच्या हातात एक लहानसा लोटा होता. तो लोटा प्रभूंपुढे धरून तो म्हणाला, प्रभू मेरा इतना लोटा भर दो. तात्या महाराज प्रभूंजवळच बसले होते, पण ते वेदांताच्या चर्चेत गढून गेले होते. त्यांनी त्या फकीराला पाहिले नाही. प्रभूंनी तात्यांना हाक मारून फकीराचा लोटा त्यांच्या हातात देऊन तो रुपयांनी भरून द्यायला सांगितलं. तात्या महाराज वादविवादाच्या ऐन रंगात आल्यामुळे त्यांनी फकीराकडे न पाहता बोलण्याच्या नादात त्यात रुपये भरायला सुरुवात केली. किती वेळ झाला तरी लोटा भरता भरेना. जवळचे सर्व रुपये संपले पण लोटा भरेना. म्हणून त्यांनी तो प्रभूंच्या हातात तसाच दिला आणि आपण पुन्हा बोलण्यात गुंगून गेले. प्रभूंनी तो लोटा हातात घेऊन त्यात दोन खारका आणि थोडी फुले टाकली तर लोटा उचंबळून वाहू लागला. तेव्हा प्रभू मंदहास्य करून त्या फकीराला म्हणाले, साई ये लेव. फकीराने त्यातल्या खारका आणि फुले तेवढे काढून घेतले आणि म्हणाला, मेरे को इतना ही बस हो गया. असे म्हणून प्रभूंपुढे तो लोटा त्याने पालथा केला तर तो रुपयाचा ढीग लोट्याच्या पाचपट दिसत होता. फकीर प्रभूंना नमस्कार करून निघून गेला. तात्या महाराज अजूनही बोलण्यातच गुंग होते. झालेला प्रकार त्यांच्या लक्षातच आला नाही. तेव्हा प्रभू तात्यांना म्हणाले, तात्या, कोण माणसं कशी येतात, काय करतात हे पाहायचं सोडून निरर्थक कोरडा काथ्याकूट काय करत बसला आहेस? त्या फकीराचा लोटा तुला भरता आला नाही. त्याने परत ओतलेल्या पैशांचा ढीग तरी पहा एकदा निरखून. तात्यांनी चमकून पाहिले. ते चकित झाले. फकीराचा शोध घेतला पण तो सापडला नाही, कोणाच्याच दृष्टीस पडला नाही. असे अनेक अवलिया प्रभूंच्या दर्शनासाठी वरचेवर येत असत. प्रभू मात्र त्यांची सर्वांची झोळी भरून देत असत. प्रभूंच्या अशा खूप लीला आहेत, किती वर्णन कराव्यात. हे थोडे शिंपल्यातले मोती आपल्या ओंजळीत टाकत आहे. त्यातून श्रद्धा वाढून आपले जीवन सुखी समाधानी व्हावे आणि आपल्या सर्वांवर प्रभूंची कृपा व्हावी एवढीच प्रभूचरणी प्रार्थना. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.